वा.
नमस्कार दादा, रणजित बोलतोय.
हा, बोला बोला.
अ, काय नाही, ॲडमिट केलेलं आहे. अजून एक महिना लागेल ऑपरेशनला. इथं यू एसमध्ये आहे.
अरे बापरे, एक महिना लागेल.
अ,
बस.
हा, पण तपासण्या वगैरे चालू आहेत.
हम्म.
अ, आता फोन एवढ्यासाठी केलता दादा की अ, धरण भरून खाली नदीत पाणी सोडलंय, पण कॅनलला पूर्ण क्षमतेने काय पाणी सोडत नाहीत.
ठीक आहे, मी कॅनलला पाणी सोडायला लावतो लगेच.
आणि सगळ्या बाकीच्या लिफ्ट सुद्धा चालू करून सगळे तलाव वगैरे सगळे भरून घेतले.
मी ताबडतोब सांगतो, तुझा फोन ठेवला की सांगतो.
आणि दादांना देतो, एक मिनिट बोला.
ते आता ह्याच्याकडे असेल ना? आपला नाही नाही, एक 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 मिनिट थांब.
दादांना देतो. खांडेकर म्हणून एस आहेत.
अं, नाही नाही, सी कोण आलंय तिथं?
अ, सी
धुमाळ नाही, धुमाळ गुणाला इकडे आला, ईडी आहे. मला वाटतं धुमाळच्या जागी, धुमाळच्या अंडर येत होतं ना ते?
हो, पूर्वी धुमाळच्या अंडरच.
चोप मग चोपडे आलाय तिथं.
हा.